नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जे की तुमचं फार्मर आयडी कार्ड आहे ते तयार झालं का, तयार जर झालेलं असेल तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. तर ज्यांनी कोणी फार्मर आयडी कार्ड काढलेले असेल तर सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर सर्वांना फार्मर आयडी कार्ड काढणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला भरपाई, पीक विमा अशा विविध योजनेचा लाभ जे की फार्मर आयडीच्या माध्यमातूनच तुम्हाला इथं मिळणार आहे. सर्वप्रथम तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे farmer ID. Farmer ID टाकल्यानंतर इथं दिसेल फार्मर आयडी म्हणून, तर इथं तुम्हाला पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर इथं तीन डॉटवरती क्लिक करा, त्यानंतर डेस्कटॉप साईट या चेकबॉक्सवरती ओके करा. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉपसारखी दिसेल. तर आता ही जी वेबसाईट आहे ते पूर्णपणे तुमच्या मोबाईलवरती इथं ओपन होईल. तर आता इथं ओपन झाल्यानंतर आता आपले जे काही फार्मर आयडी आहे ते तयार झाले की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथं डॅशबोर्ड तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यामध्ये किती जणांची इथं स्टेटस आहे ते तुम्हाला इथं दाखवेल, किती जण बेनिफिशरी पात्र झालेले आहेत. त्यानंतर इथं log in with CSC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्याकडे जे काही CSC ID असेल ते CSC ID टाका, पासवर्ड टाका, कॅप्चा टाका. कॅप्चा तुम्हाला इथून रिफ्रेश करता येणार आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथं संपूर्ण डिटेल्स फिल करून घेऊ. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इथं दिसेल. तर इथं PDF डाउनलोडचं एक ऑप्शन आलेलं आहे. तर इथं फार्मर आयडी, तर आता इथं तुम्हाला फार्मर आयडी टाकायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांचा आधार नंबर इथं टाकावा लागणार आहे. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका. OTP आपण इथं सिलेक्ट केलेला आहे. तर OTPसाठी आपण इथं आपण जे काही शेतकऱ्यांचं ज्या कोणाचे फार्मर आयडी कार्ड तयार झाले की नाही ते OTP आणि बायोमेट्रिकच्या थ्रू चेक करू शकता. सर्वप्रथम इथं आधार नंबर इथं आपण टाकून घेऊया. आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल अशा प्रकारचं इंटरफेस त्याचा आलेला आहे. तर अप्रुव्हल तुमची इथं झालेली ID. Show डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचे संपूर्ण डिटेल्स इथून चेक करू शकता. तर इथं जे की तुम्हाला दाखवेल संपूर्ण डिटेल्स तुम्ही इथून चेक करून घ्या. PDF download या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. तर याची जी काही PDF आहे ते तुमच्या मोबाईलवरती इथं डाउनलोड होईल. तर इथं तुमचे जे काही फार्मर आयडी कार्ड आहे ती इथं तयार झालं की नाही ते इथून अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता. तर ज्यांना कोणाला याबद्दल अडचण जात असेल, ज्यांनी कोणी फार्मर आयडी कार्ड काढलेलंच नसेल तर अशांनी सर्वांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं फार्मर आयडी कार्ड काढून घ्यायचं आहे. तर इथं जे काही PDF इथं ओपन होईल. कधी कधी इथं एरर येते, तर तुमचं फार्मर आयडी कार्ड बनलेलं असेल तरच ते निघणार, नाहीतर निघणार नाही. तर त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube channel update मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.